आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर kolhapur महानगरपालिकेत महायुतीकडून जोरदार राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. महापालिकेत बेरजेचे राजकारण जुळवण्यासाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून काँग्रेसचे पदाधिकारी गळाला लावण्यासाठी हालचाल सुरू आहे. काँग्रेस गटनेते शारंगधर देशमुख यांच्यासह अनेक kolhapur महानगरपालिकेतील मातब्बर चेहऱ्यांना eknath shinde यांच्या शिवसेनेने गळाला लावले आहे. गेल्या महिनाभरापासून रखडलेला पक्षप्रवेशाला आता मूर्त स्वरूप येणार आहे. येत्या मंगळवारी पहिल्या टप्प्यात 20 जणांचा शिंदे सेनेत पक्षप्रवेश होणार असल्याचा अंदाज आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून पुढील आठवड्यातील तारीख निश्चित केली जाणार आहे. त्यानंतरच हे पक्षप्रवेश मुंबईत होणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील माजी नगरसेवकांचा एक गट शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे याच्या चर्चा रंगल्या होत्या. गेल्या महिना दीड महिन्यापासून या चर्चा चांगल्याच रंगल्या असून पक्षप्रवेश कधी होणार याकडे कार्यकर्त्यांचे नजर लागून राहिली होती. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी एकूण 35 जणांची यादी असल्याचा दावा केला होता. त्यापैकी पहिल्या 20 जणांचा पक्षप्रवेश येत्या मंगळवारपर्यंत होणार आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रवेश होणार आहेत. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत हा प्रवेशाचा कार्यक्रम होणार असून शारंगधर देशमुख यांच्यासह जवळपास 12 माजी नगरसेवकांसह प्रमुख पदाधिकारी पक्षप्रवेश करणार असल्याचा दावा शिवसेनेकडून करण्यात येत आहे. kolhapur शहर हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत kolhapur महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी शिंदे यांची शिवसेना कामाला लागली आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी kolhapur महानगरपालिका निवडणुकीची जबाबदारी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यावर सोपवली आहे. तर माजी खासदार संजय मंडलिक आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडून काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना एक एक करत गळाला लावण्याचे काम सुरू आहे. काँग्रेसमधील काही नाराज नगरसेवक हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. याची कुणकुण लागतात काँग्रेस नेते आमदार satej patil यांनी तातडीने महापालिकेतील काँग्रेसच्या नगरसेवकांची बैठक घेतली. या बैठकीत अनेकजण आपण satej patil यांच्यासोबतच असल्याची घोषणा केली. मात्र तरीदेखील आमदार satej patil यांच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून फुटीर वाटणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर विशेष बारीक लक्ष आहे. त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.